राष्ट्रीय राजकारणातील दोन दिग्गज किंगमेकर नेत्यांवर आपल्या लाडक्या लेकींच्या भवितव्याची चिंता करण्याची वेळ आली असून राजकारणातील या अनिश्चिततेसंदर्भात पाहूयात हा विशेष आढावा.
राजकारण खरं तर भल्या भल्यांना न समजलेलं आणि न उमगलेलं देखील कोडं. राजकारणातील अनिश्चितता ही तर न सांगता येणारी. आज जवळ सर्व काही तर उद्या खाली हात. आज डोक्यावर मुकुट तर उद्या पायाखालची जमीनच सरकलेली. आज लाल दिव्याची गाडी आणि दिमतीला सरकारी ताफा तर उद्या कोणाच्या तरी गाडीचा सहारा घेण्याची वेळ येते. राजकारणात आज कितीही मोठं वजन असलं तरी उद्या एका क्षणात हे वजन उतरतं. राजकारणात काहीच खरं नाही, जणू सगळाच अनिश्चितपणा. लोकसभा निवडणुकीच्या सध्याच्या रणधुमाळीत राजकारणातील ही अगतिकता, अनिश्चितता स्पष्टपणे दिसून येत आहे, जाणवत आहे. स्वतःच्या राजकीय अस्तित्वाबरोबरच स्वकीयांचं अस्तित्व टिकवण्यासाठी अनेक जण धडपडताना दिसत आहेत. बडे बडे नेते पक्षाच्या आणि आपल्या नातेवाईकांच्या विजयासाठी दिवसरात्र एक करताना धडपडताना दिसत आहेत. आपली राजकीय कारकीर्द पणाला लावताना दिसत आहेत. अनेक दिग्गज नेत्यांना बदलत्या राजकीय समीकरणामुळं, राजकारणातील वेगळ्या प्रवाहामुळं विचित्र परिस्थितीला सामोरं जावं लागत असून त्यामुळं धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी अवस्था सध्या अनेक नेत्यांची झाली आहे. सध्या राष्ट्रीय राजकारणातील दोन दिग्गज नेत्यांना आपल्या लाडक्या लेकींसाठी, त्यांच्या भवितव्यासाठी दिवस रात्र एक करावा लागत आहे. ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार तसंच ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे राष्ट्रीय राजकारणातील दोन दिग्गज नेते. दोघांनाही राजकारणाचा प्रचंड अनुभव आणि अभ्यास, दोघांचंही राजकारणात मोठं वजन आणि तितकाच दरारा. शरद पवार यांच्याशिवाय तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील राजकारणाचं पान हलत नव्हतं. निवडणूक कोणतीही असो, कोणत्याही जिल्ह्याची असो, पवार साहेब ठरवतील तोच उमेदवार. एकदा उमेदवार ठरला की त्याचा विजय ही निश्चितच. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या राजकारणात पवार is power असं म्हटलं जायचं. एका रात्रीत महाराष्ट्राचीच काय तर देशाची राजकीय परिस्थिती फिरवण्याची ताकद असलेले ते धुरंधर नेते. दुसरीकडे सुशीलकुमार शिंदे हे तर काँग्रेस पक्षातील एक अत्यंत आदरणीय आणि महत्त्वाचं नाव. महाराष्ट्रासह केंद्रीय राजकारणातील मोठे आणि तितकेच विश्वासू सुसंस्कृत नेते म्हणून त्यांची ओळख. महाराष्ट्राचे अर्थमंत्री, मुख्यमंत्री, केंद्रीय ऊर्जामंत्री, आंध्र प्रदेशचे राज्यपाल, लोकसभेचे सभागृह नेते, गृहमंत्री अशी एक ना अनेक महत्त्वपूर्ण पदं त्यांनी भूषवलेली. काँग्रेसची सत्ता असताना कोणत्याही मोठ्या पदाची निवडणूक असो, अग्रक्रमानं शिंदे साहेबांचं नाव यायचं आणि जय पराभवाची चिंता न करता पक्षादेश मानून ते यासाठी सज्ज असायचे. आपल्या कामाचा विशेष ठसा उमटवलेले सुशीलकुमार शिंदे यांचे नेहमीच विविध पक्षातील राजकीय नेत्यांशी सलोख्याचे आणि जवळचे संबंध राहिलेले आणि तितकाच मान सर्व पक्षात त्यांना असायचा. पवार आणि शिंदे या गुरु शिष्याच्या जोडीनं अनेकांना उमेदवारी देऊन एक हाती निवडून आणलं. मात्र आज त्यांच्यावरच त्यांच्या लेकींसाठी आणि त्यांच्या भवितव्यासाठी स्वतः जातीनं लक्ष घालण्याची वेळ आली आहे. बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे यांची उमेदवारी जाहीर झाली की त्या किती मताधिक्यानं निवडून येणार इतकाच मुद्दा असायचा. आता मात्र पुतण्यानंच त्यांच्या समोर आव्हान निर्माण केल्यानं नणंद भावजईमधील लढत ही नाही म्हटलं तरी शरद पवारांसाठी डोकेदुखी ठरणारी आहे. त्यामुळे लेकीच्या विजयासाठी कधी नव्हे ते शरद पवार यांना लक्ष घालून तिच्या विजयासाठी नाही म्हटलं तरी गांभीर्यानं सूत्र हलवावी लागत आहेत. पक्षफुटीनंतर अशी काही स्थिती निर्माण होईल याची कल्पनाही शरद पवार यांनी केली नसेल. इकडं सोलापूर लोकसभा मतदारसंघात हीच स्थिती. सन दोन हजार चौदा आणि सन दोन हजार एकोणीस अशा दोन्ही वेळेला स्वतः सुशीलकुमार शिंदे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. दोन्ही वेळेला भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी शिंदे यांचा दीड लाखांपेक्षा अधिक मताधिक्यानं पराभव केला. त्यामुळे पक्षातील त्यांच्या स्थानावर एकूणच प्रतिमेवर परिणाम झाला. तत्पूर्वी ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे यांचाही पराभव झालेला. त्यामुळे पक्षांतर्गत विरोधक अधिक सक्रिय झाल्यानं सुशीलकुमार शिंदे यांच्या केंद्रातील राजकीय वाटचालीवर मोठा परिणाम झाला. आता लोकसभेच्या या रणसंग्रामात आमदार प्रणिती शिंदे यांनाच उतरवलं गेल्यानं आपलं संपूर्ण अस्तित्व पणाला लावून आपल्या लेकीला निवडून आणण्यासाठी सुशीलकुमार शिंदे यांना प्रत्येक पाऊल जपून आणि सावधगिरीनं टाकावं लागतंय. उज्ज्वलाताई शिंदे यांच्या निवडणुकीसह मागील दोन निवडणुकांमधील अनुभव पाहता तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जनमानसातील जादू आणि लाट पाहता ही निवडणूक सुशीलकुमार शिंदे यांना इतक्या सहजपणे घेऊन चालणार नाही. आमदार प्रणिती शिंदे या स्वतः सर्वत्र फिरत असल्या आणि त्यांना वाढता पाठिंबा असला तरी सुशीलकुमार शिंदे हे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते त्यांचं काम आणि अनुभव, त्यांची एकूणच यंत्रणा पाहता कोणत्याही परिस्थितीत कसल्याही प्रकारचा धोका पत्करण्यास तयार नाहीत. आता जर धोका झाला तर मग राजकारणातील शिंदे यांचं अस्तित्वच संपुष्टात येऊ शकतं किंवा ते आणलं जाऊ शकतं.
यापूर्वी दूध पोळल्यानं ताक ही फुंकून पिण्याची वेळ शिंदे यांच्यावर आता आली आहे. त्यामुळे केवळ कार्यकर्ते अथवा पदाधिकाऱ्यांच्या भरवशावर त्यांना अवलंबून राहता येणार नाही, तर स्वतः बसून लक्ष घालून यंत्रणा हलवावी लागणार आहे. एकूणच काय तर देशाच्या राजकारणातील दोन बड्या किंगमेकर नेत्यांवर राजकारणातील बदललेल्या परिस्थितीमुळे आपल्या लाडक्या लेकींसाठी एक पाऊल मागं घेण्याची आणि त्यांच्यासाठी सर्वस्व पणाला लावण्याची वेळ आली आहे. अनेकांचं भवितव्य घडवणारे हे दोन मोठे नेते लेकींच्या भवितव्यासाठी मात्र आतून चिंतेत दिसतायत. शेवटी कितीही झालं तरी ते वडील आहेत आणि त्यांना बदलत्या राजकीय समीकरणामुळे आपल्या लेकींच्या राजकारणातील सुरक्षित भवितव्यासाठी मैदानात उतरून लढावं तर लागणारच आहे.